नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण चाळीस साईज कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग पाहणार आहोत, ड्राफ्टिंग सहित पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला अगोदर आपल्याला माप हवं आहे, ते आपण माप कोणतं आहे ते बघूया. पूर्ण उंची आहे साडे चौदा प्लस शिलाई मार्जिन एक इंच साडे पंधरा, छाती घेर आहे दहा इंच प्लस दोन इंच शिलाई मार्जिन बरोबर बारा इंच, कंबर घेर सध्या तेवढाच ठेवायचा आहे. शोल्डर साडेपाच इंच, मुंडा सहा इंच, गळा रुंदी अडीच, पुढील गळा सहा प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन बरोबर साडेसहा, मागील गळा दहा प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन बरोबर साडेदहा. बाही उंची दहा आहे, तर हा इथे अस्तरचा ब्लाऊज आहे तर इथे पाऊण इंच जास्त म्हणजे पावणे अकरा इंच. बाही फिटिंग सव्वा सहा प्लस पा दोन इंच शिलाई मार्जिन. आता हीच मापे आपण पेपरवरती टाकून बघायची. आता सुरुवातीला पूर्ण उंची आहे साडे चौदा प्लस एक इंच असं साडे पंधरा इंचावरती मार्किंग करायचं. साडे पंधरा इंचावरती असं आडवी लाईन आखून घ्यायची आणि यावरतीच आपल्याला शोल्डर आणि गळा रुंदी टाकायची.
ચાલુ કરવાનું છે.
शोल्डर किती आहे? साडेपाच इंच, साडेपाच इंच, गळा रुंदी आहे अडीच इंच. या शोल्डरवरतीच आपल्याला मुंडा टाकायचा आहे. मुंडा आहे सहा इंच, सहावरतीच अशी आडवी लाईन आखायची आणि यावरती छाती घेर टाकायचा. छाती घेर आहे तयार दहा इंच प्लस पुढं दोन इंच शिलाई मार्जिन, असा चौकोन आखून घ्यायचा. आता आपल्याला मागील मुंड्याचा आकार द्यायचा आहे, तर मागच्या मुंड्याचा आकार हा दीड इंचावरती द्यायचा आहे. दीड इंच, दीड इंचावरती एक पॉईंट, या मुंड्याचा मध्य, हा मध्याचा एक पॉईंट, हा दीड इंचाचा एक पॉईंट आणि हा तयार छातीगडीचा एक पॉईंट, हा व्यवस्थित जुळवून घ्यायचा म्हणजे मागच्या मुंड्याचा आकार होतो असा. आता मागील गळा हा मागचा भाग आहे, त्यामुळे मागचा गळा टाकून घ्यायचा अगोदर. दहा इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन, साडे दहा इंचावरती मार्किंग केली.
इथे गळा रुंदी खाली अडीचच. गळा कोणता टाकायचा आहे? मटका करायचा.
हम्म.
तर मटक्या गळ्यासाठी थोडंसं खाली ब्रॉड घेतलं तर चालतं, म्हणून तीन इंचाचा चौकोन घ्यायचा आणि हा असा चौकोन आखून घ्यायचा. आता मटक्या गळ्याला व्यवस्थित आकार येण्यासाठी काय करायचं, इथं अर्धी आता मटक्या गळ्याचा आकार अगदी प्रॉपर येण्यासाठी काय करायचं, इथं अर्धा इंच वरती सोडून द्यायचं शिलाई मार्जिन, म्हणजे इथं शोल्डर जोडण्यात अर्धा इंच जातं आणि तिथून खाली आपल्याला मध्य करायचा, मध्य करायचा आणि हे जे आहे मध्य काढलाय त्याचा परत एकदा मध्य करायचा.
स्टॉप.
इथं वरतीही तसंच. आणि इथं खालच्या बाजूला बाहेर अर्धा इंचावरती मार्किंग एक करायची आणि इथं आतल्या बाजूला एक मार्किंग करायची. आणि आता आपल्याला मटक्या गळ्याचा आकार द्यायचा आहे. आता मटक्या गळ्याचा आकार कसा द्यायचा, इथून सुरुवात करायची. हा पॉईंट अर्धा इंचाचा, हा इथला मध्याचा पॉईंट आणि इथे आतमध्ये हा अर्धा इंचाचा पॉईंट हा असा इथे जोडून घ्यायचा. हे बघ, असं असं केल्याने प्रॉपर मटक्याचा आकार येतो. इथं अर्धा इंच बाहेर घेतलं, इथं अर्धा इंच आतमध्ये घेतलं. कळालं? स्टॉप करा. आता हा मागचा भाग जसा आहे तसा कट करून घ्यायचा आहे. आता सध्या गळा लगेच करायचा नाही कट, कारण यावरूनच आपल्याला पुढील भाग कट करायचा आहे, पुढील भाग काढायचा आहे म्हणजे. आता हा जिथं सेट असेल होईल तिथं बसवायचा, फक्त खाली अर्धा इंच वाढवायचं कटोरीसाठी. खालच्या बाजूला अर्धा इंच वाढवून घेतलं, त्यावरती अशी लाईन आखायची आणि त्यावरतीच हा मागचा भाग आपण सेट करून घ्यायचा. सेट करून घेतल्यानंतर तो जसा आहे तसा आखून घ्यायचा.
हा काढून घ्यायचा. आता सुरुवातीला काय करायचं, सुरुवातीला अगोदर गळा रुंदी काढायची. गळा रुंदी अडीच घेतली होती आणि पुढील गळा आहे साडेसहा इंच, म्हणजे सहा आहे तर अर्धा इंच शिलाई मार्जिन असं साडेसहा इंचावरती मार्किंग करायचं आणि साडेसहा इंचाचा चौकोन आखून घेऊन त्याला गोल गळ्याला आकार द्यायचा. आता इथे मुंडा, आतील मुंडा आहे तर मुंडा जेवढा होता तेवढा टाकायचा आहे सहा इंच, त्याचा चौकोन आखून घ्यायचा आहे आणि इथून कोपऱ्यातून एक इंचावरती मार्किंग करायची किंवा मागच्या मुंड्यामध्ये इथं असं अर्धा इंच घेऊन एक मार्किंग करायचं. तुम्ही कुठ कुठलीही ट्रिक वापरा, एकूण एकच होणार आहे. तुम्हाला जी सोपी वाटेल ती ट्रिक घ्या इथे. आणि हा मागचा कट करून टाकायचा. इथं एक इंच घेतलं. आता खाली साडेतीन अडीचची क्रॉसपट्टी काढायची. इकडे बटन पट्टीकडे साडेतीन, इकडे साईडला अडीच इंच. आता क्रॉसपट्टीला व्यवस्थित आकार येण्यासाठी अडीच वरती अशी लाईन आखून घ्यायची सरळ आणि ते पाच इंचावरती आणून जोडायची. हे थो हे म्हणजे कसं चेस्टच्या साईजनुसार तुम्ही साडेतीन चार पाच वरती आणून जोडायची छाती घेरच्या साईजनुसार. इथं आपण क्रॉसपट्टी काढली. आता आपल्याला छोटा कटोरी काढायचा. तर छोटा कटोरी हे बघा इथून आहे ना क्रॉसमध्ये घ्यायचं, मुंड्यातून मुंड्यातून सव्वा दोन इंच घ्यायचं, अशी खाली सरळ लाईन आखायची आणि या लाईनच्या इथे पाऊण ते एक इंच आणि असं या गळ्याच्या बाजूला जसा व्यवस्थित आकार वाटेल आपल्याला कटोरीला असा आणायचा आणि हा सव्वा दोनचा पॉईंट आणि हा एकचा पॉईंट पाऊण ते एक इंच हा इथे जोडायचा. ही निघाली आपली छोटी कटोरी. आलं का लक्षात एवढं? सव्वा दोन घेतले इथं.
सगळ्यांना सव्वा दोन.
नाही, साईजनुसार थोडंफार चेंजेस होते ना, सांगितलं ना तुम्हाला.
साईजनुसार. बत्तीस छत्तीस त्याला दोनच घ्यायचे.
हां, लहान साईज असेल तर दोन आणि ह्याच्यापेक्षा जर जास्त मोठी साईज असेल आता दहापेक्षा अकरा बारा तर अडीच इंच घ्यायचं.
सव्वा बत्तीस दोन. अडीच इंच घ्यायचं.
थोडंसं पाव इंचाचा चेंजेस आहे फक्त.
બરાબર છે.
करायचं चालू केलं. आता हे जसं आखलेलं आहे तसं आपण कट करून घेऊया.
व्यवस्थित आकार तीन इंच. आता हा जो छोटा कटोरी आहे त्यावरून आपल्याला मोठा कटोरी हा वाढवून घ्यायचा आहे. तर तो कसा वाढवायचा, इथे याच्यावर पण बसेल. हा जसा आहे तसा आखून घ्यायचा, फक्त इकडे इकडे जागा राहिली पाहिजे वाढवायला आपल्याला. तो जसा आहे तसा आखून घ्यायचा. इथं आखून घेतल्यानंतर इकडे बटन पट्टीकडे दीड इंच आणि साईडला दीड इंच.
तिकडे एक इंच सांगितलं होतं ना?
હા, એ ચાલીસ
पण हे ब्रॉड आहे ना चेस्ट, आता
अच्छा.
હમ સાઈઝ ફોર્ટી છે.
चाळीसची साईज आहे, म्हणजे लहान मोठी साईज असेल तर हे थोडं कमी जास्त होणार ना.
हो ना.
आता हे वाढवलेलं जे अंतर आहे त्याचा मध्य करायचा परत, आणि नाही दीडच घ्यायचं, हां दीड आणि खाली पण दीडच असं, दीडवर एक पॉईंट.
ही दोन घेतली ना? दीड दीड दोन्ही बाजू दीड दीड. खाली पण दीडच घ्यायचं.
आणि इकडे गळ्याच्या बाजूला जेवढं आपलं शिलाई जातं ना तेवढं, म्हणजे पाव पाव किंवा अर्धा इंच, आणि असा राऊंडमध्ये इथं जोडून टाकायचं.
कितीची छाती आहे?
चाळीस चाळीस तयार दहाची घडी आहे.
ચાલીસ.
और कम हो तो या इधर एक लिया तो चलेगा.
हो,
હા, નોર્મલી હું એક જ લઉં છું. આ આ સાઈડ થોડુંક.
હા, મેં ઓલી વખતે શીખવાડી દીધી ને
હું એક જ લઉં.
હા.
બે દિવસ પહેલા કઈ.
साडेसात आठ साडेआठ पर्यंत एकच घ्यायचंय, साडेआठ नऊ पर्यंत एकच घ्यायचं इकडे या बाजूला,
હમ હમ
साडेनऊच्या पुढे मग दीड दीड इंच.
બધી બાજુ દોઢ લીધા ને.
ના, મોટી સાઈઝ હોય ને, આ નોર્મલી દોઢ જ લેવાની.
आणि हे असं क्रॉसमध्ये फक्त जोडायचं कटोरी.
નીચે દોઢ લીધો એ તો બધાને ફરજ જ.
हे बघा असा नाही जोडायचा, हे असा क्रॉसमध्ये जोडायचा, हे असं, नाहीतर ही कटोरीची उंची अशी खूप होते, लांब लांबट होते कटोरी. हे बघा कसं जोडलंय बघा मी, असं क्रॉसमध्ये, इथून नाही जोडलं.
सगळ्याच कटोरीला का?
हो हो सगळ्याच कटोरी.
पहिले आम्ही इकडेच जोडलेलं आहे.
म्हणजे किती अर्धा इंच वरती घ्यायचं,
હા, तुम्ही पहिला
हां.
अर्धा इंच फक्त वरती घ्यायचं.
हां,
पहिले याला.
આનો લેવો જ લઈએ.
આનું શું કરવાનું? આ કઈ કામનું નહીં આવે. આ મેકી દેવાનું નહીં ના.
ती वापरायची नाही, ती फेकून द्यायची डायरेक्ट.
ચલ બાજુમાં આવી જા.
पसरट पसरट माप येईल असं बघायचं कटोरीचं. आकार पसरट आला पाहिजे.
આને રાખ.
अशी वाढवलेली कटोरी इथं तयार. स्टॉप करा. टक्स घेऊन दाखवते आता. टक्स कसा घ्यायचा,
તમે આનો વિડીયો નતો કાઢ્યો ને?
टक्स कसा घ्यायचा तर असा रुंदीला दीड इंच आणि असा उंचीला तीन इंच असा.
हाईट तीन इंच.
बघा मी कुणीकडून मोजते बघा, रुंदीला उंचीला हे असा क्रॉस मोजायचा, असा नाही तीन, असा क्रॉस तीन.
पण तेवढाच भरतो अहो.
हम्म थोडंफार चेंजेस होतो, थोडं असं घेतलं तर जास्त भरतो.
थोडा एक दोन इंचा एक दोन
आणि हा आपला टक्स झाला.
लावा लावा. आणि
हे बघा अशी झाली तयार कटोरी. आता इथं आपल्याला याच घडीचं म्हणजे दहाच्या घडीचं बाही कटिंग करायचंय. तर बाहीची पूर्ण उंची दहा इंच आहे, त्यामध्ये पाऊण इंच एक्स्ट्रा म्हणजे पाऊण इंचावरती मार्किंग करायचं. बघा पूर्ण उंची नेहमी बंद बाजूकडून टाकायची आणि त्यावरती अशी आडवी लाईन आखायची. आडवी लाईन आखल्यानंतर आपल्याला बाही घडी घ्यायची. आता आता बाही घडी कशी घ्यायची तर जेवढी छाती घडी तेवढीच बाही घडी. आता तयार छाती घडी आहे दहा इंच, तर इथे बाही घडी सुद्धा दहा इंच येणार. आणि या घडीवरतीच आपल्याला कॅप हाईट टाकायची. कॅप हाईट टाकायची आहे साडेतीन इंच. साडेतीन इंचावरतीच अशी मार्किंग अशी लाईन आखायची. दोन इंचाने आतमध्ये यायचं आणि जो हा भाग उरलेला आहे त्याचा मध्य करायचा. मध्यावरती एक अशी उभी लाईन आखून घ्यायची कॅप हाईटची आणि या कॅप हाईटचे तीन भाग करायचे. आता हे साडेतीनचे तीन भाग कसे होतात तर एक इंचापेक्षा एक लाईन जास्त आणि दोन इंचापेक्षा दोन लाईन जास्त असं घेतल्याने साडेतीन इंचाचे तीन समान भाग होतात. आणि इथे बाहीला बाहीच्या मुंड्याचे आकार देण्यासाठी दीड इंचावरती एक मार्किंग आणि पाऊण इंचावरती एक मार्किंग.
हा दीड इंचाचा पॉईंट, हा पॉईंट आणि हा दोन इंचाने आत आलेल्याचा पॉईंट जुळवून घ्यायचा. हा झाला बाहीचा बाहेरच्या मुंड्याचा आकार आणि हा पाऊण इंचाचा पॉईंट, हा पॉईंट आणि इथं हे जे अंतर आहे त्याचा मध्य करायचा. मग हा पाऊण इंचाचा एक पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट जुळवून घ्यायचा. इथे झाला आपला बाहीच्या आतील मुंड्याचा आकार. आता इथे बाही फिटिंग आहे सव्वा सहा इंच, सव्वा सहा इंचावरती एक मार्किंग, पुढे दोन इंचावरती एक मार्किंग. आता ही सव्वा सहा इंचाची आणि इथं आतमध्ये आलेली दोन इंचाची ही झाली आपली फिटिंग आणि हे पुढे दोन इंच शिलाई मार्जिन, सव्वा सहा इंच आणि इथं प्लस दोन इंच. कळालं का इथपर्यंत?
घ्या मग मला सांगा मी बी.
आता हे बाहीचं कटिंग आपण कट करून घेऊया. हा ही जी बाहेरची बाजू आहे ती पहिल्यांदा कट करायची, त्याच्यानंतर हे बाहेरचा आकार आहे तो पहिल्यांदा कट करायचा. इथे वरती नॉचेस द्यायचा उंचीला आणि मग बाही ओपन करायची आणि मग आतील आकार कट करायचा. अशा प्रकारे इथं आपलं दहा इंच उंचीला दहा इंच असलेले बाहीचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे.
શું લખ્યું મને કહેજો. તમે શું લખો?
घ्या मग मला सांगा मी बी.
आता हे बाहीचं कटिंग आपण कट करून घेऊया. हा ही जी बाहेरची बाजू आहे ती पहिल्यांदा कट करायची, त्याच्यानंतर हे बाहेरचा आकार आहे तो पहिल्यांदा कट करायचा. इथे वरती नॉचेस द्यायचा उंचीला आणि मग बाही ओपन करायची आणि मग आतील आकार कट करायचा. अशा प्रकारे इथं आपलं दहा इंच उंचीला दहा इंच असलेले बाहीचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे.
શું લખ્યું મને કહેજો. તમે શું લખો?
अशा प्रकारे इथे आपलं चाळीस साईज कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे आणि त्याच साईजचं दहा इंचाची म्हणजे बाही उंची दहा इंचाची असलेलं बाहीचं कटिंग परफेक्ट झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. धन्यवाद.